Maharashtra च्या काही भागात Dinosaur वावरलेत. विदर्भ आणि त्याला लागून असलेल्या तेलंगण राज्यात डायनासोरच्या हाडांचे जीवाश्म मिळालेत. त्यांची जुळणी करून दोन प्रजातींच्या डायनासोरची नोंद करण्यात आली आहे. एक कोटासॉरस यमनपल्लिएन्सिस आणि दुसरी बरापासॉरस टागोरी. यापैकी कोटासॉरसचे जीवाश्म गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंच्या जवळ मिळाले. तिथं कोटा नावाचं गाव आहे, त्याच्याजवळ यमनपल्ली हे छोटंसं गाव. या दोन गावांच्या नावावरून या प्रजातीला कोटासॉरस यमनपल्लिएन्सिस हे नाव देण्यात आलं. दुसऱ्या प्रजातीचे जीवाश्म तेलंगणात सापडले. त्याच्या पायाचा आकार मोठा आहे. त्याला नाव देताना बडा आणि पा या दोन बंगाली शब्दांवरून आणि गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या सन्मानार्थ बरापासॉरस टागोरी हे नाव देण्यात आलं. Maharashtra चा डायनासोरशी इतका जवळचा संबंध आहे. आपला Bhavatal कमालीचा इंटरेस्टिंग आहे. तो उलगडण्यासाठी तशी नजर हवी, त्यासाठीच या साठ सेकंदांच्या Bhavatal स्टोरीज.